Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी संसदेत रस्ते अपघातांच्या वाढत्या घटनांवर चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की भारतात दरवर्षी 1.78 लाख नागरिक रस्ते अपघातांमध्ये प्राण गमावतात. या आकडेवारीनं भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिमा मलिन होत असून जागतिक परिषदांमध्ये चर्चा करताना तोंड लपवावे लागते, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. गडकरी यांनी अपघातांच्या आकडेवारीवर प्रकाश टाकत नीती आयोगाच्या अहवालानुसार 30% मृत्यू केवळ जीवरक्षक उपचारांच्या अभावामुळे होतात असे सांगितलंय. त्यांनी विशेषतः वाहन चालक परवाना जारी करण्याच्या प्रक्रियेत तातडीने सुधारणा करण्याची गरज व्यक्त केली आहे. त्यांनी हेही नमूद केलं की भारतात वाहन परवाना मिळवणे अतिशय सोपे असून त्यावर कठोर नियंत्रण असणे गरजेचे. अपघातांमुळे देशात वर्षानुवर्षे महत्त्वाच्या मानव संसाधनाची हानी होते. त्यांनी सांगितलं की रस्ते अपघातांमध्ये जेवढे मृत्यू होतात तेवढे मृत्यू ना युद्धांमध्ये होतात ना दंगलीत. यामुळे समाजमध्ये जागरूकता वाढवून वर्तन सुधारण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. ओव्हरलोड वाहतूक, नियमभंग आणि वाहतुकीतील हलगर्जीपणेमुळे रस्ते अपघातांचे प्रमाण वाढले. यावर उपाययोजना करण्यासाठी त्यांनी कठोर कायद्यांची अंमलबजावणी आणि समाजाच्या सहकार्याचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी व्यापक दृष्टिकोन स्वीकारण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी नमूद केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.